आजच्याही काळात स्त्रीचे होते आहे शोषण. कारंजा तालुक्यातील ग्राम लोहगाव येथील घटना. स्वतःच्या पत्नीला दारुड्या नवऱ्याने पेट्रोल टाकून पेटविण्याचा प्रयत्न. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. छायांकन विनोद कुमार सर. सविस्तर वृत्त. बुधवार दिनांक 12 जून 2024 रोजी घडलेली ही घटना. लोहगाव येथील रहिवासी श्री उत्तमराव चव्हाण यांची मुलगी सौ शिल्पा राठोड हिच्यासोबत घडलेला हा प्रसंग. माध्यमांना माहिती देताना शिल्पाने सांगितले की तिचे पती सासरी म्हणजेच तिच्या माहेरी, शिल्पा राठोडच्या माहेरी आले असता दारूच्या नशेमध्ये धूर्त होता आणि अचानकपणे आल्यावर त्याने तिच्या अंगावर पेट्रोल टाकले. तसेच शिल्पाला काही सुचले नाही. तिने आरडाओरडा केला. तात्काळ आजूबाजूच्या शेजाऱ्यांनी धाव घेतली आणि तिच्या पतीने माचीस काढून तिला पेटवण्याचा प्रयत्न करताच गावकऱ्यांनी त्याला पकडले. परंतु तो दारूच्या नशेमध्ये धूत असल्यामुळे त्याच्या मुजऱ्या चालूच होत्या. गावकऱ्यांनी कसेबसे शिल्पाला वाचवले आणि त्यामुळे गावकऱ्यांनी त्याला थोडे एक दोन कानाखाली सुद्धा लगावल्या. लगेच त्यांनी कारंजा येथील ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. ग्रामीण पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली आणि आमच्या माध्यमाद्वारे त्यांनी त्यांच्यासोबत घडलेली आपबीती सांगितली. चला तर मग बघूया काय घडले या शिल्पा आणि तिच्या परिवारासोबत. तत्पूर्वी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Maharashtranews24liveमध्ये मी भाग्यश्री आपली रजा घेते. विनोद कुमार सर यांच्यासह नमस्कार. नमस्कार, Maharashtranews24liveमध्ये मी भाग्यश्री आपले स्वागत करते आणि आज मी आलेली आहे लोहगाव महागाव. हे दोन गावं जरी जोडून असली तरी याला त्याच नावाने ओळखले जाते. आणि इथे काल रात्री अतिशय एक भयंकर प्रकार घडलेला आहे. तो म्हणजेच की एक सासूरवाशीण येथे आहे, म्हणजे ती माहेरी राहायला आहे. बरेच दिवसापासून ती इथे राहते, पण काल रात्री तिच्या नवऱ्याने इथे येऊन खूपच गदारोळ केलेला आहे आणि तो हंगामा गदारोळ कशाचा आहे आपण जाणून घेऊया त्यांच्याच जबानीतून. इथे माझ्यासोबत ती पीडिता आहे, आपण जिला भेटायला आलेलो आहोत आणि काय प्रकार घडला आहे ती स्वतःच आपल्याला सांगणार आहे. तर ताई, मला तुझं नाव सांग.
शिल्पा राठोड.
शिल्पा राठोड. कुठे राहते तू, म्हणजे तुझं सासर कोणतं?
मांडवा, शेवती मांडवा.
तर तू किती दिवसापासून इथे माहेरी आलेली आहेस आणि तुझ्यासोबत काल रात्री काय घडले?
1 जानेवारीपासून इथं.
काय झाले?
महिला मंडळ काल नाही का तो आला, माझा नवरा आला आणि आम्ही चहा घेत होतो. माझी आजी म्हणजे माझे पप्पा और मी. ते आला आणि एकाएकीच पेट्रोल दुरूनच फेकलं. हो.
म्हणजे तुझा नवरा काल रात्री इथे आला आणि त्याने पेट्रोल काढले आणि तुझ्या अंगावर टाकले. पण ते पेट्रोल त्यानं कशामध्ये आणले होते?
बॉटलमध्ये.
बॉटलमध्ये. बॉटल कोणती?
ते पाण्याची बॉटल, बिसलेरी.
बरं, बिसलेरी. बरं, ठीक आहे, हा प्रकार तर ठीक आहे, पण तू त्यावेळेला ताई तू कुठे होती आणि अचानकच कसं काय त्यांना तुझ्या अंगावर पेट्रोल टाकायला सुरुवात केली?
आम्ही बसलो होतो, चहा घेत होतो आम्ही.
मी बसलेली होती इकडंच बाहेर, त्यांनी दुरूनच पेट्रोल फेकलं माझ्या अंगावर.
काही बोलला नाही का तुला तो?
काहीच नाही बोलला, आला एकदमच फास्ट आला तो आणि पेट्रोल टाकला माझ्या अंगावर.
अच्छा.
मी पळाली, मग त्याच्या हातातून सुटून पळाली तर आजीच्या अंगावर टाकला, माझ्या पप्पाच्या अंगावर टाकला आणि माझ्या लेकराच्या अंगावर टाकला ते.
अच्छा.
मग
तर मुलगा कुठे आहे तुमचा?
हाय.
बोलवा त्याला. सांग बेटा.
मयूर कृष्णा राठोड.
मयूर कृष्णा राठोड. बरं, काल रात्री काय झालं होतं इथे? तू घरी होता का? काय झालं मग रात्री?
रात्री ते आला माझ्या माझा पप्पा.
कोण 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 आलं होतं? बरं, आणि मग?
ते माझ्या मम्मीवर पेट्रोल टाकला. घर झालं.
आणि
घर झालं.
कल्ला झाला. बरं ताई, हा प्रकार एवढा घडला, ठीक आहे, पण हे इतकं सगळं घडण्यामागचं कारण काय आहे? म्हणजे तू इथं जानेवारी महिन्यापासून इथे माहेरी राहायला आलेली आहे, पण काय वादविवाद झाला होता, नेमकं काय कारण होतं जे कालपर्यंत इतकं मोठं कारण घडलेलं आहे, तुझ्या अंगावर पेट्रोल टाकणे इतकं, तर नेमकं या मधल्या काळात काय झालं तुझ्यासोबत?
31 डिसेंबरला ते दारू पिऊन आला, पार्टी करून आला आणि रात्रीचे 12 12:30 झाले होते तेव्हा ते भरपूर तकलीफ दिलं तिनं, भरपूर तकलीफ दिलं. मग सकाळी बापाला फोन लावलं, बाबा आले, मला घेऊन आले इथं, म्हणजे इथून लोगावला घेऊन आले. घेऊन आल्यावर ते माणसं बसले दोन वेळेस. एक वेळेस इथं गावातच बसले तरी तो का बोलला, मी दारू सोडणार नाही.
बरं, लग्नाला किती वर्ष झाली तुमचे?
माझं लग्न 2017मध्ये झालं ते.
अच्छा.
हो.
तर म्हणजे तेव्हापासून तो असाच वागतो का तुझ्यासोबत की आताच फक्त?
नाही, हे 2 वर्षापासून. हो.
तर मग अजून काय झालं समोर?
समोर माणसं बसले तर त्यांनी पटलं नाही. अजून कारंजाले प्राप्ती हॉटेलमध्ये बसले, तिथं पण ते काय बसायला तयारच नाही.
अच्छा.
ते बोलतो की वागवायला तयार आहो, तू 10 वर्षांनी काय 15 वर्षांनी पण आहे तरी माझ्या पोटातला डाव काढल्याशिवाय राहणार नाही म्हणते मी, असा बोलतो.
असं बोलतो. मग याच्यात तुम्ही कधी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केली नाही का? त्याच्या विरोधात कधी गुन्हा वगैरे नाही नोंदवला का? तो इतका मारतो, इतका छळ करतो म्हणून? मग
केलं तर महिला मंडळामध्ये पण केस केली.
मग काय झालं?
पहिली तारीख होती, पहिल्या तारीखला आला नाही तो, कोणीच नाही आलं त्याच्या घरचे. आता काल हो कालची तारीख होती तर ते आला, तिथं पद्धतशीर राहिला तो, तिथून निघून गेला. मग आम्ही पण घरी आलो. घरी येऊन चपलाच काढलं, तिचे शिवे घाण घेणं, खराब खराब बोले तो.
तुझ्या मागेच आला तो?
मागे फोनवर पहिले फोनवर बोलला.
अच्छा.
मग माझे लेकरं म्हणे की माझ्या मम्मीला असं काहून बोलतो तू, शिव्यानी लेकरांनी शिव्या पण दिला त्याला. तर तो बोलतो की आता थांबा, आता तर तुमच्या घरात जातो आणि तुम्हाला पण जातो, पोराला पण जातो, असं असं म्हणत होता तो.
अच्छा.
पण आम्हाला संशयच नव्हता की ते येईन म्हणून.
असं वाटलेलं ते असंच बोलत असन, तर संशयच नव्हता आला म्हणून. आम्ही चहा पियत बसलो होतो तर ते एकाएकीच आला आणि पेट्रोल टाकलं आमच्या अंगावर.
अच्छा. तर हा प्रकार रात्री जेव्हा घडला तर तेव्हा तू फक्त एकटीच घरी होती की अजूनही तुझ्यासोबत?
आजी आणि पप्पा होते माझे.
आजी आणि बाबा सोबत होते. तर आजी, रात्री तुम्ही घरी होत्या का जेव्हा तुमच्या नातीसोबत हा प्रकार घडला? तुमचा नात जावई इथे आला आणि त्याने पेट्रोल टाकून तिच्या म्हणजे पेट्रोल बॉटलमधले काढून तिच्या अंगावर टाकले, तेव्हा तुम्ही कुठे होत्या?
इथंच होती.
काय करत होत्या?
चहा घेऊन राहिली होती.
अच्छा. तो आला आणि काय बोलला?
काहीच बोललाच नाही. येऊन एकदम घासलेट टाकलं त्यानं ते पेट्रोल. हो, पेट्रोल टाकला. मग डब्बी काढली, काडी बोडायला केलं तर आम्ही पोरांमावाल्या त्याचा हाताला झटका असा मारला, ते मॅसेज खाली पडले. जशी पोरगी या पोरीला बाजीव खाली अटकून दिले केस धरून.
मारलं तिला.
हा, तर लोक जमा झाले, लोक पोरीला सोडवले. हा.
म्हणजे तुमच्या
तर हा पोरगी ओरडली की भासरे बा, हा पेट्रोल घेऊन आला, पया तुम्ही. तर मी आलो, तर माझ्या आधी याच्यावर पेट्रोल टाकलं, अशी डब्बी काढत होतो तर आमचा गडी त्याला पकडलं.
ढकलून दिलं.
हां, मग मी त्याच्यानंतर काय केलं, स्वतःहून.
ताई मला सांग, तुझ्या सासरच्या घरी किती लोक असतात, म्हणजे कोण कोण असते?
सासू सासरे, देर आहे, देराणी आहे, जाऊ, भासरा आहे आणि आम्ही दोघं.
तर आजपर्यंत हे इतकं होत चाललंय, म्हणजे तुला सासुरास होता, तो तुझा छळ करत होता, मग त्याला कोणी असा विरोध नाही केला का? त्याला कोणी असं रोखलं टोकलं नाही का की नको तिला त्रास देऊस म्हणून?
नाही,
कोणीच नाही. सासू सासऱ्यांचं काय मत आहे?
सासू सासरे म्हणते की तुला सहन होत नाही तर फारकती घेऊन टाक म्हणून.
पण नेमकं इतका वाद हा विकोपाला जाण्याचं नेमकं कारण काय? म्हणजे इतक्या टोकापर्यंत वाद जाण्याचं कारण काय?
संशय करतो तो.
संशय घेतो.
हा, भावाचा फोन जर आलं, दाजीचा फोन जर आलं, कोणाचं नातेवाईकाचा फोन जर आला तरी संशय करतो तो. हो.
झाला तर तुम्ही कुठं होते?
यायचं आम्ही घरात होतो तर यायचा कल्ला आवाज आला, म्हणजे जोऱ्यानं आवाज आला, ओरडण्याचा आवाज आला.
ओरडण्याचा आवाज.
आम्ही पळत आलो. तो पेट्रोल ओतत होता या पोरीवर, त्याच्या वडिलावर आणि त्याच्या आजीवर.
तर मग तुम्ही त्याला एवढ्यांनी विरोध केला, तो ऐकला नाही.
मग नंतर या कुणाचं ऐकायला तयार नाही.
पण गावातील मग इतके मंडळी की अजूनही काही गावकरी होते तिथे?
बरेचसे होते, बरेच जमा झाले.
प्रकार घडला 6:30-7च्या दरम्यान, तुम्ही कुठे होते तेव्हा आणि तुम्हाला कसं माहीत पडलं?
मी घरी होतो, कल्ला माहीत झालं तर आलो इथं. त्याले त्या जवायले म्या समजावून सांगितलं, त्याला बसवलं, तो ऐकायला तयार नाही. मग ते.
कुठे महिला पीडित आहे तर कुठे महिला सक्षमही आहे. तसेच एक उदाहरण मी तुम्हाला या गावातील आताच देते. नमस्कार ताई, मला आपलं संपूर्ण नाव सांगा आणि आपण काय काम करता तेही आमच्या न्यूजद्वारे सर्वांना.
नाव कुसुम श्रीचंद चव्हाण आहे. मी शेतीचं पण काम करतो आणि लहान लेकरं असताना माझं मिस्टर एक्सपायर झाले. त्याच्यानंतर मी ना स्वतःहून गाडी चालवून ड्रायव्हिंग करून त्यांचं उदरपोषण केलं.
गाडी कोणती?
Auto rickshaw.
Auto rickshaw.
त्यांना चालवून उदरपोषण केलं. मी म्हणतो की असं अन्याय या बाई लोकावर नाही आलं पाहिजे ना, बरोबर. मग रात्री त्यांचं कल्ला झालं चालू, मी दुकान बंद करून इथं आली. आवाज आला, लेकरं धास पळू राहिले इकडे तिकडे. मला वाटलं वा का बरं पळू राहिले, काय झालं, भांडण चालू आहे. आली तर इथं पेट्रोलचा वास होता, त्याईनं हात असे बांधून होते त्या पाहुण्याचं. मग या पोरीवर असा अन्याय नाही झाला पाहिजे, त्याच्यासाठीच मी बोलत आहे. याच पोरीवर नाही, पुऱ्या गावातल्या हो, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलीवर.
कुठल्याही मुलीवर. बरोबर.
मग आपण नाही रिक्स घेतलं तर मग असं आहे की कोणतंच गोष्ट घडू नाही शकत. तेच
तर आपण इथे आल्या आणि येऊन पाहिलं तर तो प्रकार सांगा आणि तुम्ही त्याच्याशी काय बोलले ते सांगा.
मी त्यांच्याशी सांगितलं त्यांना पाहुण्याले, असं काय आहे म्हटलं, हे पेट्रोल काय गाव जाळाले आला का बाबा तू?
हां.
नाही मामी असं नाही तसं नाही, पब्लिक भरपूर होते इथं.
हां.
मग त्यांना सांगितलं समजावून की असं नाही झालं पाहिजे, लेकरंसुद्धा म्हटलं तू जाळाले तयार आहेस, तू माणूस आहे की हैवान आहेस. तो बोलायला काही तयार नव्हता. फोनवर म्हटलं त्यांच्याशी ते काय करतील त्याचा निर्णय आपण घेऊ शकतो. मग ते आल्यावर हो एवढंच सांगितलं त्याईनं की आम्ही म्हणे घटनास्थळी पोचणारे माणसं आहोत, तुम्ही कंप्लेंट केलेला आहे का?
पोलिसांनी. बरोबर.
याईनं म्हटलं आमचं कंप्लेंट झालेलं आहे ना, आजची आमची तारीख होती म्हणे, तारीखवर तो थांबला म्हणे, थोडंसं बाहेर कुठंतरी चालला गेला म्हणे. असं सांगितल्यावर आपण त्या.
प्रसंग घडला तिच्यासोबत, इतका अन्याय झाला, तर तुम्ही आणि तुम्ही सर्व काय मागणी करताय सरकारला?
सरकारला माझी एकच मागणी आहे की माझ्या मुलीवर अतोनात अत्याचार चालू आहे, मला न्याय मिळाला पाहिजे. हो,
ताई, तुझं म्हणणं काय आहे?
मला न्याय मिळवा बस.
घरी येऊन पेट्रोल टाकतो माझ्या मुलीवर.
पेट्रोल टाकून ते आम्ही दुसऱ्याच्या घरी झोपलो रात्री, दुसऱ्याच्या घरी. मला एवढंच सरकारला मागणी आहे की अशी गोष्ट कोणाच मुलीवर नाही झाली पाहिजे आणि मला न्याय मिळाला पाहिजे.
सरकारला काय मागणी करशील या? खरोखरच ही लज्जास्पद बाब आहे की आजच्या काळातही म्हणजे पहा तुम्ही लग्न झालं, बाप किती मोठ्या मनानं आपली मुलगी हा दुसऱ्या घरी देतो, परक्या घरी देतो, पण तिला तिथे सुद्धा परकेपणाची जाणीव दिल्या जाते की हे घर तुझं नाहीये. आणि इथे माहेरी सुद्धा असंच सांगितलं जातं एखाद्या मुलीला की हे सुद्धा तुझं घर नाहीये. मग त्या तिने करायचं तरी काय करायचं? स्त्रीला आज या काळामध्ये समानता का नाही आणि ती सुरक्षित का नाही, यासाठी आपण विचार करायलाच हवा.
पीडिताची जबानी ऐकल्यानंतरही आणि स्वतः ती पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतरही पोलिसांनी तिच्यासोबत कसा व्यवहार करायला पाहिजे होता आणि त्यावर काहीतरी तोडगा काढायला पाहिजे होता, जेणेकरून यांचे समाधान झाले असते, पण तसला कुठलाही प्रकार यांच्यासोबत झालेला नाही आहे. पण तरीसुद्धा आजच्या काळात स्त्रीला संरक्षण का नाही? त्यानंतर मुलगी असो, आई असो, बहीण असो, कुणाची सून असो, का ती अशी आहे? आजच्या काळातही तिला का ह्या हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात? त्यासाठी सरकारला आमचे हेच सांगणे की सुनो सरकार सुनो.